राज्य सरकारने मराठा आंदोलकांच्या आठ पैकी सहा मागण्या मान्य केल्या, तरीही या प्रश्नावर राजकारण तापलंय. श्रेयवादाच्या लढाईत महायुतीतील तीन पक्ष अडकलेत. मराठा आरक्षणाचा मुद्दा हा महायुतीसाठी व्होट बँक की डोकेदुखी ठरणार अशा चर्चांना उधाण आलंय. चला पाहूया नेमकं काय शिजतंय ते. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. मुंबईत ऐन गणेशोत्सवात मराठ्यांनी आझाद मैदानावर आंदोलन केलं. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे यांच्या नेतृत्वाखाली उभं राहिलेल्या आंदोलनाचे पडसाद राज्यभरात उमटले. ओबीसी कोट्यातून आरक्षण द्या ही मागणी केंद्रस्थानी होती. सरकारनं उपसमितीच्या माध्यमातून आंदोलकांच्या आठ पैकी सहा मागण्या मान्य केल्या. त्यामुळे काही काळासाठी वातावरण शांत झालं. गुलाल उधळला गेला, घोषणाबाजी झाली. मात्र या गुलालामागं असलेली राजकीय गणित बिघडण्याची शक्यता आहे. या तोडग्यानंतर सरकारनं हैदराबाद गॅजेट मंजूर करून मराठा समाजातील कुणबी बांधवांना ओबीसी कोट्यातून आरक्षणाचा मार्ग खुला केला. मराठा समाज हा महाराष्ट्रातील सर्वात प्रभावशाली वर्ग. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महायुतीला या निर्णयाचा नक्कीच फायदा होऊ शकतो. मात्र या फायद्यामागे तोट्याचं गणित दडलेलं आहे. मराठा समाज समाधानी झाला, मात्र ओबीसी समाज चिडला. नागपूरमध्ये ओबीसी समाजानं रस्त्यावर उतरून आंदोलन केलं. ओबीसींच्या कोट्यातील जागांवर गदा येणार या भीतीनं ओबीसी पेटून उठलं. आता सरकार समोर मोठं आव्हान म्हणजे एका समाजाला विश्वास जिंकताना दुसऱ्याचा रोष कसा शांत करायचा हे आहे. मराठा समाजाला न्याय मिळावा हे ठीक आहे, पण आमच्या हक्कावर गदा आणली तर आम्ही गप्प बसणार नाही, असा इशारा ओबीसी नेत्यांनी दिलाय. न्यायालयात आव्हान दिलं गेल्यास काय होईल ती महायुतीसाठी डोकेदुखी ठरू शकते. सामाजिक न्यायाच्या नावाखाली जातीय ध्रुवीकरण वाढलं तर राज्याच्या एकतेला धोका निर्माण होऊ शकतो. दुसरीकडे सुरू झाली आहे ती श्रेयवादाची लढाई. मराठा आरक्षणाचा तोडगा devendra fadanvis यांनी काढला असं भाजपानं म्हटलंय, तर गेल्या अडीच वर्षात शिवसेनेच्या प्रयत्नातून हा मार्ग मोकळा झाला असं शिंदेच्या शिवसेनेचा दावा आहे. उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी याविषयी मौन बाळगलंय. त्यांच्या rastravadi काँग्रेसकडून मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी प्रयत्न केल्याचं दाखवून विश्वास संपादन करण्याचा प्रयत्न आहे. मात्र हे तिन्ही पक्ष अर्थात भाजपा, shivsena आणि rastravadi श्रेयवादाच्या जाळ्यात अडकले आहेत. श्रेयवादाची लढाई तर आणखी रोचक आहे. दोन दिवसांपूर्वी वर्तमानपत्रात मुख्यमंत्री devendra fadanvis यांच्याचमुळे हे आरक्षण मिळाल्याचं सांगून देवाभाऊ कॅम्पेन राबवलं गेलं. फडणवीस यांनी गेल्या दहा वर्षाची कारकीर्द मराठा आरक्षणाशी जोडली गेली आहे. त्यांनी समिती गठीत करून निर्णय घेतला. त्यामुळे भाजपाला मराठा वोट बँक मजबूत करण्याची संधी आहे. तर शिवसेनेची पारंपरिक ओळख मराठा कुणबी समाजाशी जोडलेली आहे. मात्र आता shivsena ओबीसींना गमावण्याची भीती व्यक्त केली जाते. या श्रेयवादाच्या स्पर्धेत एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी आहे, ती म्हणजे आरक्षणाचा निर्णय जर कायदेशीर लढाई टिकला नाही तर महायुतीच्या तिन्ही पक्षांवर टीकेचा भडीमार होईल. त्यांच्यातील अंतर्गत मतभेद उघड होऊ शकतील. त्यामुळे त्याचा फायदा विरोधकांना होऊ शकतो. मराठा आरक्षणाचा मुद्दा महायुतीसाठी दुधारी तलवारीसारखा आहे. योग्यरित्या हाताळला तर मतांचा खजिना आणि चुकला तर फटका. एकूणच मराठा आरक्षण हा प्रश्न समाजाच्या न्यायाचा नाही तर सत्तेच्या अस्तित्वाचाही आहे. महायुतीनं एकत्रित राहून निर्णय घेतला तर तो वोट बँक ठरेल, पण जर श्रेयवाद आला तर महायुतीसाठी डोकेदुखी होणार यात शंका नाही. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.